गटप्रवर्तकांना चार हजार रुपयाचा मोबदला देण्याचा निर्णय शासन निर्णय आत्ता घेतलेला आहे त्याच्याआधी एक हजार रुपयेचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे मात्र चार हजार रुपयाचा शासन निर्णय अजून मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर झाली परंतु शासन निर्णय निघायचा बाकी आहे तो शासनाने त्वरित काढला पाहिजे उच्च शिक्षित गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मोबदला वाढीसंदर्भातला घोषणा आरोग्यमंत्री महोदयांनी केली होती मात्र शासकीय निर्णय चार हजार अधिक एक हजार असे पाच हजार रुपयांचाच काढलेला आहे हे अतिशय वेदनादायी आहे उच्च शिक्षित प्रवर्तकांना दहा हजार रुपये संपूर्ण मोबला देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला पाहिजे त्याचप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला पाहिजे वेतन सुसूत्रीकरणामध्ये समावेश केला पाहिजे ह्या सर्वसाठी या पुढच्या काळात कृती समितीच्या वतीने आयटेकच्या वतीने प्रवर्तकांना न्याय देण्यासाठीचा संघर्ष यापुढे चालू राहील उच्च शिक्षित बहिणींना या पद्धतीने वागणूक देणे हे राज्य सरकारचं चुकीचं आहे त्वरित शासनाने याच्यामध्ये बदल करून गटप्रवर्तकांना आरोग्य अभियान न्याय द्यावा अशी मागणी मी या निमित्ताने करीत आहे